माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे असं जर विचारलं तर उत्तर एकच आहे, नकारात्मक विचार. दुःख, अपयश, अपमान, भीती, चिंता, असुरक्षितता या सगळ्या गोष्टी आधी मनात येतात आणि नंतर आयुष्यात उतरतात. स्वामी समर्थ म्हणतात, जसं मन तसं जीवन. माणूस अनेक वेळा म्हणतो, माझं नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यात काहीच चांगलं होत नाही, माझ्याकडून काहीच होणार नाही. हे शब्द नाहीत, हे स्वतःवर घातलेले शाप आहेत. स्वामी समर्थ सांगतात, नकारात्मक विचार हा सैतानासारखा असतो. तो शांतपणे मनात शिरतो आणि हळूहळू सगळं आयुष्य उद्ध्वस्त करतो. स्वामी कधीच असं सांगत नाहीत की तुझ्या आयुष्यात अडचणी येणार नाहीत, पण ते नक्की सांगतात की अडचणींपेक्षा तुझी श्रद्धा मोठी असली पाहिजे. जेव्हा मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा सर्वात आधी श्रद्धा कमी होते आणि जिथे श्रद्धा कमी होते तिथे भीती वाढते. स्वामी समर्थांचा पहिला उपदेश आहे, भीती सोड. कारण भीती ही कल्पनेतली असते, पण तिचे परिणाम खरे असतात. अनेक भक्त स्वामींकडे येऊन म्हणतात, स्वामी, मन खूप अस्वस्थ आहे. स्वामी, विचार थांबत नाहीत. स्वामी, झोप लागत नाही. स्वामी हसून एकच उत्तर देतात, मन नाही आवरलं तर आयुष्य आवरणार कसं? मनावर नियंत्रण मिळवायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे मनात काय चाललं आहे याची जाणीव ठेवणं. नकारात्मक विचार आला की लगेच त्याला थांबवा. स्वामींचं नाव घ्या, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला म्हणा, स्वामी माझ्यासोबत आहेत. हा एक वाक्य अनेक वादळं शांत करू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या काळजीची जबाबदारी माझी. मग प्रश्न असा येतो, आपण खरंच पूर्ण विश्वास ठेवतो का, की फक्त संकट आलं की स्वामी आठवतात आणि सुख आलं की विसरतो? नकारात्मक विचारांचं दुसरं मोठं कारण म्हणजे भूतकाळ. तेव्हा असं झालं असतं तर, मी ते केलं नसतं तर, लोकांनी माझ्याशी असं का केलं? स्वामी समर्थ सांगतात, भूतकाळ म्हणजे शिकवण आहे, शिक्षा नाही. जो माणूस सतत भूतकाळात अडकतो तो वर्तमान गमावतो आणि भविष्य बिघडवतो. स्वामींचं मार्गदर्शन स्पष्ट आहे, आज चांगलं करा, आज श्रद्धा ठेवा, आज मन स्वच्छ ठेवा, भविष्य आपोआप उजळेल. नकारात्मक विचारांचा तिसरा मोठा स्रोत म्हणजे लोक. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, लोक हसतील, टोमणे मारतील. स्वामी समर्थ म्हणतात, लोकांचं तोंड बंद करता येत नाही, पण त्याचा आवाज मनात जाऊ देऊ नकोस. स्वामींच्या अनेक भक्तांनी अपमान सहन केला, अडचणी झेलला, लोकांनी हसवलं, पण ज्यांनी स्वामींचा हात सोडला नाही त्यांचं आयुष्य स्वामींनी बदलून टाकलं. स्वामी समर्थ हे फक्त मूर्ती नाहीत, ते जागृत चैतन्य आहेत.
जेव्हा मन खूप भरून येतं, कोणालाही सांगावंसं वाटत नाही, तेव्हा फक्त मनात म्हणा, स्वामी, आता तूच सगळं पहा. या एका वाक्यात मन हलकं होतं, डोळ्यांतली वेदना वाहून जाते आणि अंतःकरणात शांती उतरते. नकारात्मक विचार लगेच संपत नाहीत, पण स्वामींच्या संगतीत ते हळूहळू कमजोर होतात. जसं अंधार प्रकाशासमोर टिकत नाही, तसंच नकारात्मकता स्वामींच्या नामासमोर टिकत नाही. म्हणूनच रोज थोडा वेळ स्वामींसाठी ठेवा. नामस्मरण करा, स्वामींची आठवण ठेवा आणि स्वतःला सांगा, मी एकटा नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. हे वाक्य तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. शेवटी स्वामी समर्थ एकच सांगतात, मन स्वच्छ ठेवा, श्रद्धा घट्ट ठेवा आणि बाकी सगळं माझ्यावर सोडा. स्वामी समर्थ महाराज की जय.